या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. ब्रेकिंग! Solapur विमानतळाबाबत मोठी अपडेट. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर विमानतळ सुरू करण्याच्या अनुषंगाने विमानतळ प्राधिकरण यांच्याशी विविध विषयावर चर्चा करून कामाचा सविस्तर आढावा घेतला. विमानतळावर अग्निशामन वाहन सोलापूर महापालिकेच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा झाली. तसेच विमानतळ परिसरात विविध पक्षी यांचे सर्वेक्षण करण्याबाबत वनविभाग, महापालिका यांना सूचना देण्यात आल्या. सोलापूर विमानतळावर प्रवासी विमान वाहतूक सुरू झाल्यानंतर विमान ये जा करण्याच्या वेळेस ओला, उबेर आणि टॅक्सी यांची सेवा सुरू व्हावी याबाबत माहिती घ्यावी, अशा सूचना जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी यावेळी दिल्या. यावेळी उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, सुमित शिंदे, तहसीलदार निलेश पाटील, किरण जमदाडे, वनविभाग, हवामान विभाग, विमानतळ प्राधिकरण व अग्निशमन दलाचे अधिकारी उपस्थित होते. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.